Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. आज आपण महाबळेश्वरची सफर करणार आहोत आणि महाबळेश्वर विषयी काही माहिती जाणून सुद्धा घेणार आहोत. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे. हे जगप्रसिद्ध आहे. महाबळेश्वर हे निसर्गरम्य वातावरणाने नटलेले असून बाराही महिने देशी विदेशी पर्यटक येथे निसर्गाच्या सानिध्यात येत असतात. महाबळेश्वर हे समुद्रसपाटीपासून सुमारे 4500 फूट उंचीवर आहे. महाबळेश्वरला जुन्या मुंबईची राजधानी असेही म्हणतात, कारण येथे हिरवागार निसर्ग, सुंदर बगीचा, उद्यान, उंच पर्वत, खोल दऱ्या, ब्रिटिशकालीन इमारती, वाडे मनमोहक करणारे आहेत. महाबळेश्वरची निर्मिती ब्रिटिश काळात झाली. महाबळेश्वर क्लबची निर्मिती 22 एप्रिल 1881 मध्ये झाली. ब्रिटिश काळात इंग्लंडमधील अधिकारी मुंबईमध्ये असत. मुंबईतील वातावरण उष्ण असल्याने ब्रिटिश अधिकारी आजारी पडत होते व आजारी पडल्यानंतर उपचारासाठी त्यांना इंग्लंडला जावं लागत असे. इंग्लंडमधून उपचार करून परत येण्यासाठी त्यांना मध्ये 4 ते 5 महिन्याचा कालावधी जात असे. इंग्लंडचे वातावरण अतिशय थंड असल्याने इथले वातावरण ब्रिटिश अधिकाऱ्यांना मानवत नसे. म्हणून एका ब्रिटिश अधिकाऱ्याने विचार केला की इंग्लंडसारखे थंड हवेचे ठिकाण भारतामध्ये मिळाले तर इथेच ब्रिटिश अधिकारी व सैनिकांचा उपचार करता येईल. आणि हाच विचार करून ब्रिटिश सेनानी सर जॉन मेलकॉम हा महाडमार्गे घोड्यावरून महाबळेश्वरला पोचला व तेथील थंड हवामान त्याने पाहिले व तिथेच ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या उपचाराची सोय व्हावी म्हणून एका क्लबची स्थापना केली. या क्लबमध्ये राहण्याची व्यवस्था, उपचाराची सुविधा, खेळण्यासाठी मैदान अशी सर्व व्यवस्था असलेल्या इमारतीचे निर्माण केले. तेव्हापासून ब्रिटिश सैन्यातील अधिकारी आरामासाठी व उपचारासाठी इथे येत असत. अजूनही सर जॉन मेलकॉम यांचे वंशज महाबळेश्वर क्लबमध्ये वर्षातून 2 ते 3 महिने राहण्यासाठी येत असतात. सर जॉन मेलकॉम यांच्या तिसऱ्या पिढीतील वंशज जॉन मेलकॉम व त्यांची पत्नी बिनी मेलकॉम आज आपल्या सोबत आहेत व यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद शिंदे यांनी. बिनी मेलकॉम बोलल्या की महाबळेश्वर हे भारतातील खूप सुंदर आणि शांत ठिकाण आहे. मला या ठिकाणी वारंवार यायला आवडते. आमचे पूर्वज या ठिकाणी उपचारासाठी येत असत. मला महाबळेश्वर खूप आवडते.
भारताची संस्कृती खूप छान आहे. तसेच नेल्सन मंडेलाच्या पत्नी माझ्या नातेवाईक आहेत. काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मी निषेध करते. या आणि अशा अनेक विषयावर त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी गप्पा केल्या.
महाबळेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत. महाबळेश्वर या ठिकाणी महाबळेश्वर क्लबच्या बाहेर आपण उभा आहोत. हा आहे महाबळेश्वर क्लब आणि या क्लबच्या बाहेर आपण या ठिकाणी उभा आहोत. महाबळेश्वर क्लबची निर्मिती कशी झाली, महाबळेश्वरची निर्मिती कशा प्रकारे झाली हे आपण पाहणार आहोत. आपण या क्लबच्या आतमध्ये जाणार आहोत आणि काही लोकांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रियाही घेणार आहोत.
My name is Penny Malcolm, and I'm the wife of John Malcolm. So his family has been involved with Mahabaleshwar since the foundation of the hill station, because General Malcolm, General John Malcolm, is a member of the same family. He's not a direct ancestor. He had only one son, and that son didn't have children. So we are relations, but not direct descendants. But we've been coming here for more than 20 years. It's a lovely place to be. The climate is perfect. The club is very well run.
How feeling about you come from here in Mahabaleshwar?
We came for the first time way back, in about 1968.
1960.
I feel very sad about Kashmir.
Oh, very bad news.
We went to Kashmir last year. We had been many years ago to Kashmir and loved it, had a lovely time.
Every year come here, come you here.
We came here, but we had not been to Kashmir for very long.
बोंब पकडून असं बोलताना फोटो.
And I felt very sad. They were.